गुढीपाडवा सणानिमित्त राजकीय नेत्यांना आणि प्रतिष्ठित नागरिकांना गुढी आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. भाजपा अल्पसंख्याक महिला मोर्चाच्या मराठवाडा अध्यक्षा सरदारनी मनमोहन कौर रविंदर सिंगजी जंगी यांच्या वतीने हा अनोखा उपक्रम राबवण्यात आला. गुढीपाडवा हा सण हिंदू नववर्षाची सुरुवात म्हणून साजरा केला जातो. या नवीन वर्षानिमित्त प्रतिष्ठित नागरिकांना गुढी देण्याचा संकल्प मनमोहन कौर जंगी यांनी केला होता. त्यानुसार त्यांनी माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण, खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर, माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार अमरनाथ राजूरकर, गुरुद्वारा बोर्डाचे माजी अध्यक्ष लड्डू सिंग महाराज, महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाचे कार्याध्यक्ष निखिल भाऊ लातूरकर, डॉक्टर अशोक उमरेकर यांच्यासह भाजपच्या पदाधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून गुढी आणि सन्मानचिन्ह देऊन त्यांचा सन्मान सत्कार केला. त्यांच्या या अनोख्या संकल्पाचे कौतुक केले जात आहे.
मैं मनमोहन कौर रविंदर सिंह जंगी, मैं बीजेपी की मराठवाड़ा अल्पसंख्यक महिला मोर्चा अध्यक्ष और नए वर्ष की सभी भाई बहनों को बहुत बहुत शुभकामनाएं. नवे वर्ष के इस अवसर पर हम ये मोमेंटो और गुड़ी पाड़वा और शॉल और मिठाई देकर अपने नेताएं और कार्यकर्ताओं को सम्मानित करते हैं. हमारे को बहुत आनंद आ रहा है और मोदी जी के विचारों को लेके आगे चलना चाहते हैं. अब की बार 400 पार. जय हिंद, जय भारत.